T twenty विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणारे भारतीय खेळाडू. मित्रांनो, नुकताच आपल्या भारत देशाने टी ट्वेंटी विश्वचषकात विजय मिळवून T twenty world cup trophy दोन हजार चोवीसवर आपले नाव कोरले आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का, या विश्वचषकात खेळणाऱ्या पंधरा भारतीय खेळाडूंची संपत्ती किती आहे? चला तर मग आज आपण तेच जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पंधरा, अर्शदीप सिंग. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये अर्शदीप सिंग यांचा पंधरावा क्रमांक लागतो. अर्शदीप सिंग हा सध्या पंचवीस वर्षाचा आहे. तो एक वेगवान भारतीय गोलंदाज आहे जो I P एलमध्ये पंजाब किंग्सकडून खेळत असतो. अर्शदीप सिंग याची एकूण संपत्ती दहा कोटी रुपये इतकी आहे. नंबर चौदा, यशस्वी जयस्वाल. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये यशस्वी जयस्वाल याचा चौदावा क्रमांक लागतो. यशस्वी जयस्वाल हा सध्या बावीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय फलंदाज आहे जो I P एलमध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळत असतो. यशस्वी जयस्वाल याची ही एकूण संपत्ती दहा कोटी रुपये इतकी आहे. नंबर तेरा, शिवम दुबे. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये शिवम दुबे याचा तेरावा क्रमांक लागतो. शिवम दुबे हा सध्या एकतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय ऑलराऊंडर आहे जो I P एलमध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून खेळत असतो. शिवम दुबे याची एकूण संपत्ती अठ्ठावीस कोटी रुपये इतकी आहे. नंबर बारा, कुलदीप यादव. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये कुलदीप यादव यांचा बारावा क्रमांक लागतो. कुलदीप यादव हा सध्या एकोणतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय स्पिनर गोलंदाज आहे जो I P एलमध्ये दिल्ली कॅपिटल्सकडून खेळत असतो. कुलदीप यादव याची एकूण संपत्ती बत्तीस कोटी रुपये इतकी आहे. नंबर अकरा, सूर्यकुमार यादव. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये सूर्यकुमार यादव यांचा अकरावा क्रमांक लागतो. सूर्यकुमार यादव हा सध्या तेहतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय फलंदाज आहे जो I P एलमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळत असतो. सूर्यकुमार यादव याची एकूण संपत्ती बत्तीस कोटी रुपये इतकी आहे. नंबर दहा, युजवेंद्र चहल. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये युजवेंद्र चहल यांचा दहावा क्रमांक लागतो. युजवेंद्र चहल हा सध्या तेहतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय स्पिनर गोलंदाज आहे जो I P एलमध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळत असतो. युजवेंद्र चहल याची एकूण संपत्ती पंचेचाळीस कोटी रुपये इतकी आहे. नंबर नऊ, अक्षर पटेल. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये अक्षर पटेल याचा नववा क्रमांक लागतो. अक्षर पटेल हा सध्या तीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय ऑलराऊंडर आहे जो सध्या I P एलमध्ये दिल्ली कॅपिटल्सकडून खेळत असतो. अक्षर पटेल याची एकूण संपत्ती एकोणपन्नास कोटी रुपये इतकी आहे. नंबर आठ, मोहम्मद सिराज. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये मोहम्मद सिराज यांचा आठवा क्रमांक लागतो. मोहम्मद सिराज हा सध्या तीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय वेगवान गोलंदाज आहे जो I P एलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडून खेळत असतो. मोहम्मद सिराज याची एकूण संपत्ती पंचावन्न कोटी रुपये इतकी आहे. नंबर सात, जसप्रीत बुमराह. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये जसप्रीत बुमराह याचा सातवा क्रमांक लागतो.
जसप्रीत बुमराह हा सध्या तीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय वेगवान गोलंदाज आहे, जो I P एलमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळत असतो. जसप्रीत बुमराह याची ही एकूण संपत्ती पंचावन्न कोटी रुपये इतकी आहे. नंबर सहा, संजू सॅमसन. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये संजू सॅमसन याचा सहावा क्रमांक लागतो. संजू सॅमसन हा सध्या एकोणतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय विकेटकीपर आणि फलंदाज आहे, जो I P एलमध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळत असतो. संजू सॅमसन याची एकूण संपत्ती ब्याऐंशी कोटी रुपये इतकी आहे. नंबर पाच, Hardik Pandya. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये Hardik Pandya याचा पाचवा क्रमांक लागतो. Hardik Pandya हा सध्या एकतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय ऑलराऊंडर आहे, जो I P एलमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळत असतो. Hardik Pandya याची एकूण संपत्ती पंच्याण्णव कोटी रुपये इतकी आहे. नंबर चार, रिषभ पंत. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये रिषभ पंत याचा चौथा क्रमांक लागतो. रिषभ पंत हा सध्या सत्तावीस वर्षाचा आहे, जो एक उत्कृष्ट भारतीय विकेटकीपर आणि फलंदाज आहे, जो I P एलमध्ये दिल्ली कॅपिटल्सकडून खेळत असतो. रिषभ पंत याची एकूण संपत्ती शंभर कोटी रुपये इतकी आहे. नंबर तीन, Ravindra Jadeja. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये Ravindra Jadeja यांचा तिसरा क्रमांक लागतो. Ravindra Jadeja हा सध्या पस्तीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय ऑलराऊंडर आहे, जो I P एलमध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून खेळत असतो. Ravindra Jadeja याची एकूण संपत्ती एकशे वीस कोटी रुपये इतकी आहे. नंबर दोन, Rohit Sharma. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये Rohit Sharma यांचा दुसरा क्रमांक लागतो. Rohit Sharma हा सध्या सदोतीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट फलंदाज व भारतीय कर्णधार आहे, जो I P एलमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळत असतो. Rohit Sharma याची एकूण संपत्ती दोनशे चौदा कोटी रुपये इतकी आहे. नंबर एक, Virat Kohli. टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या खेळाडूंमध्ये Virat Kohli याचा पहिला क्रमांक लागतो. Virat Kohli हा सध्या पस्तीस वर्षाचा आहे. तो एक उत्कृष्ट भारतीय फलंदाज आहे, जो I P एलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडून खेळत असतो. Virat Kohli याची एकूण संपत्ती एक हजार सेहेचाळीस कोटी रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वात जास्त संपत्ती असणाऱ्या सर्व भारतीय खेळाडूंची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला या विश्वचषकामध्ये कोणत्या खेळाडूची कामगिरी सर्वात जास्त आवडली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.